रमजान महिन्याचा पवित्र उपवास संपल्यानंतर आज अकोल्यात ईद उल फित्रचा आनंदोत्सव साजरा करण्यात आला. हजारो मुस्लिम बांधवांनी ऐतिहासिक ईदगाह मैदानावर एकत्र येत विशेष नमाज अदा केली. पारंपरिक पोशाखात प्रेम आणि बंधुत्वाचा संदेश देत शांततेत हा पवित्र सण साजरा करण्यात आला.
अकोल्यातील ऐतिहासिक ईदगाह मैदान श्रद्धेने गजबजले होते. पांढऱ्या हिरव्या फेट्यांमध्ये आणि पठाणी कुर्त्यांमध्ये सजलेले हजारो मुस्लिम बांधव एकत्र आले. मौलाना यांच्या मार्गदर्शनाखाली ईदची विशेष नमाज अदा करण्यात आली.
غير المغضوب عليهم ولا الضالين. المنشآت في البحر كالأعلام.
ईदगाह मैदानावर नमाज पठणानंतर अरबी खुतबा वाचण्यात आला. त्यानंतर सामूहिक दुआ करण्यात आली, ज्यामध्ये शांतता, समृद्धी आणि सर्वांसाठी आरोग्य यासाठी प्रार्थना करण्यात आली. नमाजानंतर मुस्लिम बांधवांनी एकमेकांना ईदच्या शुभेच्छा दिल्या आणि मिठी मारून सणाचा आनंद साजरा केला. अकोल्यातील जुने शहर आणि इतर मस्जिदींमध्येही विशेष नमाज अदा करण्यात आली. लहानांपासून वृद्धांपर्यंत सर्वजण पारंपरिक वेशभूषा परिधान करून सणाचा आनंद लुटत होते. शहरातील विविध भागात सांस्कृतिक कार्यक्रम आणि प्रसाद वितरणाचे आयोजन देखील करण्यात आले. अकोल्यातील हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक म्हणून हा सण शांततेत साजरा झाला. स्थानिक पोलीस प्रशासन आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी सुरक्षेची चोख व्यवस्था केली होती.
सणाचा खरा अर्थ म्हणजे प्रेम, बंधुत्व आणि एकता. अकोल्यातील ईद उत्सवाने हेच मूल्य अधोरेखित केलंय. विविधता असलेल्या आपल्या देशात असे सण सामाजिक ऐक्याचा संदेश देतात. सिटी न्यूज कडून सर्व मुस्लिम बांधवांना ईदीच्या खूप खूप शुभेच्छा.